नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. शिवसेनेचे टेंभी नाका शाखा प्रमुख निखिल सतीश बुडजडे यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो शालेय विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात येत आहे आणि त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाला आपण पाहू शकतो शिवसेनेचे उपनेते
लगेचच आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. माननीय रवींद्र फाटक साहेबांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यायचंय,
माजी आमदार रवींद्र फाटक यांनी भेट दिलेली आहे आणि आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आपण बघू शकतो शालेय विद्यार्थ्यांना
मंचावरती यायचं. सर्व मुलांना खाऊ वाटप तसेच वह्यांचं वाटप आपण करणार आहोत. माननीय हेमंत पवार साहेब तसेच कमलेश चव्हाण साहेब यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी मंचावरती यायचंय.
शैक्षणिक साहित्याचं व खाऊचं वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि परिसरात परिसरातीलही मोठ्या प्रमाणात शिवसैनिक इथे आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. शहर प्रमुख हेमंत पवार असतील, टेंभी नाका शाखा प्रमुख शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ठाणे जिल्हा प्रमुख निखिल सतीश बुडजडे असतील, कमलेश चव्हाण असतील आपल्याला पाहायला मिळतात.
लगेचच आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. आपल्या सहकार्यांना विनंती की त्यांनी मुलांसाठी थोडी जागा करून द्यायची. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी लहान मुलांना जागा करून द्यायची.
यांचा वाढदिवस साजरा करण्यात येतो. जणू काही दिवाळी दसरा सण असल्याप्रमाणेच कार्यकर्ते, सर्व शिवसैनिक, सर्व निष्ठावंत कार्यकर्ते या ठिकाणी जे आहे ते
आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात या परिसरामध्ये लहान चिमुकल्यांची गर्दी पाहायला मिळते आणि सालाबाद प्रमाणे याही वर्षी आपण बघू शकतो
वरती यायचं लहान मुलांनी.
रवींद्र फाटक यांना गुलाबाचं फूल देऊन या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करत आहेत विद्यार्थी.
साहेबांना गुलाबाचे फूल देऊन लहान मुलं सगळे शुभेच्छा देत आहेत वाढदिवसाच्या.
या विद्यार्थ्यांसाठी आपण जर पाहिलं तर नेहमीच निखिल सतीश बुडजडे आणि त्यांचा मित्र परिवार
माननीय श्री रवींद्र फाटक साहेबांचा आज वाढदिवस असल्या निमित्ताने माननीय श्री निखिल दादा बुडजडे यांच्यातर्फे आपण वह्या वाटप तसेच खाऊ वाटपांचा सुद्धा कार्यक्रम येथे आयोजित केलेला आहे.
लहान लहान चिमुकल्यांकडून आपण पाहू शकतो
दरवर्षी हा कार्यक्रम साहेबांच्या वाढदिवसानिमित्त येथे आयोजित केला जातो.
आमदार रवींद्र फाटक यांना गुलाब देण्यात येत आहे.
त्यामुळे सर्व लहान मुलं इथे उत्सुकतेने खूप इथे उभे होते. साहेब आल्यानंतर त्यांचा आनंद आपण पाहतच असाल.
रात्री साडेबारा एक वाजेपर्यंत रवींद्र फाटक यांचा वाढदिवस आहे तो ठाण्यात जो आहे तो अतिशय उत्साह.
ह्यांना घ्या पुढे. माननीय श्री हेमंत पवार साहेबांना विनंती करतो की त्यांनी लहान मुलांना वह्या वाटप करायचंय, खाऊ वाटप करायचंय.
माध्यमातून प्रभाग क्रमांक बावीस असेल, सर्व विभाग असेल, या संपूर्ण विभागात नेहमी सामाजिक काम केलं जातं, शैक्षणिक दृष्टीने, आरोग्यासाठी
त्या मुलांचे झालेले त्यांनी खाली यायचंय. साहेबांना गुलाबाचे फूल देऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत हा कार्यक्रम पार पडत आहे.
संपूर्ण या परिसरामध्ये निखिल सतीश बुडजडे
ज्या मुलांचे झाले त्यांनी सर्वांनी खाली उतरलं तरी चालेल.
अनेक
माननीय श्री कमलेश चव्हाण साहेबांना विनंती करतो की त्यांनी पुढील मुलांना वह्या वाटप आणि खाऊ वाटप करायचं आहे.
हे नेहमी सामाजिक उपक्रम, सामाजिक कार्यक्रम आयोजित करत असतात आणि आज शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आपण पाहू शकतो शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचं वाटप करण्यात येते.
लहान मुलांनी सर्वच गोंधळ करू नका, पाठी शांत राहा.
मॅडम इथे थांबा, तुम्ही कोणाला मध्ये येऊ नका देऊ. एकेकाने आधी ह्या साईडची लाईन होईल, मग त्या साईडची लाईन. आधी आतली जे आतली लाईन आहे ती पूर्ण होऊ द्या, मग त्या साईडच्या लाईनीत त्यांना यायचं आहे. गडबड गोंधळ करू नका, हळूहळू. लाईन लांब एक मिनिट साहेबांना इथे वरती आहेत त्यांचं वाटो वाटप होऊ द्या आधी. बाळा समोर होतं का त्यांचं झालं त्यांनी समोर आले
शिवसेनेचे टेंभी नाका शाखा प्रमुख, वैद्यकीय मदत कक्ष ठाणे जिल्हा प्रमुख निखिल सतीश बुडजडे यांच्या माध्यमातून कायमच विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं.
सर्व महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीने सुद्धा आपण इथे लहान मुलांना खाऊ वाटप आणि वह्यांचं वाटप करीत आहोत.
आणि आज आपण पाहू शकतो शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या वाढदिवसानिमित्त आपण बघू शकतो शैक्षणिक साहित्यांचं वाटप आणि खाऊचं वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि यावेळी आपण बघू शकतो समस्त शिवसेनेची टीम असेल, महिला आघाडी असेल, सगळे पाहायला मिळतात.
दोन मिनिटं.
आणि
बाकी पाचच्या ज्या महिला होत्या त्यांनी पुढे यायचंय.
हा सुंदर असा उपक्रम जो आहे तो निखिल बुडजडे यांच्या माध्यमातून राबविण्यात आलेला आहे आणि सर्व शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात येत आहे. सकाळपासूनच विविध
साहेबांना विनंती करतो की त्यांनी पुढे यायचंय आणि त्यांचा सत्कार स्वीकारायचा आहे. साहेबांना तिथे थांबायचं आहे.
सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन आज ठाणे शहरात करण्यात आलं आणि आता आपण बघू शकतो
एक मिनिट थांबायचं बाजूला. साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना पुष्पहार तसेच काप्याचा आवडतीचा हार आपण त्यांना देत आहोत, भेट देत वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहोत. तसेच स्वातंत्र्य दिनानिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की या साईडला यायचं. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचं स्वागत करायचं आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त साहेबांचा वाढदिवस खूप छान उत्कृष्ट असा जुळलेला आहे. सर्व शिवसेना त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भव्य दिव्य हे आयोजन करण्यात आलेलं आहे.
शिक्षक लहान मुलं जे आहेत त्यांचे शिक्षक सुद्धा साहेबांना पुढे घेऊन जाईल.
निखिल सतीश बुडजडे यांच्या माध्यमातून हे भव्य दिव्य आयोजन करण्यात आलेलं आहे. सॉरी.
सर्व महिलांना विनंती की त्यांनी पुढे यायचं.
मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो कार्यकर्त्यांकडून
सर्व महिला पदाधिकाऱ्यांना विनंती की त्यांनी पुढे यायचे. आता या साईडला ना, अर्ध्या साईड काही या साईडला या.
शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येतोय.
अर्ध्या महिलांनी ह्या साईडला यायचंय. अर्ध्या महिलांनी ह्या साईडला या, पुढे या, पुढे या. साहेब एक मिनिट, या साईडला, या साईडला अर्ध्या महिला मध्ये सगळ्या येतील.
Nikhil sir, sir, Nikhil sir.
काय
आज तुम्ही बघताय की पंधरा ऑगस्ट आहे. प्रथमतः सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या दिवशी आमचे लाडके आमदार साहेब आमचे रवींद्रजी फाटक यांचा वाढदिवस असतो. दरवर्षी आमचा आम्ही सर्व शिवसैनिक त्यांचा वाढदिवस इथे सर्व थाटामाटात आम्ही लहान मुलांना इथे खाऊ वाटप असेल, इथे वह्या वाटप असेल, शैक्षणिक साहित्याचं वाटप असेल. आज पाचशेहून अधिक आम्ही लहान मुलांना, विद्यार्थ्यांना इथे आम्ही सर्व शैक्षणिक साहित्याचं इथे वाटप केलेलं आहे, त्यांना खाऊ वाटप केलेलं आहे, त्यांना त्यांच्या अल्पोहाराची आम्ही इथे सोयी आम्ही केलेली आहे. दरवर्षी असाच आम्ही त्यांचा वाढदिवस इथे उत्साह साजरा करत असतो आणि या लहान मुलांकडून ईश्वराचरणी आम्ही हीच प्रार्थना करतो की रवींद्रजी फाटक साहेब यांना खूप खूप शुभाशीर्वाद मिळावेत आणि त्यांना उदंड आयुष्य लाभू दे. धन्यवाद.
नक्कीच आपण पाहिलं ज्यांच्या माध्यमातून हे भव्य दिव्य आयोजन करण्यात आलेलं आहे ते टेंभी नाक्याचे शाखा प्रमुख शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ठाणे जिल्हा प्रमुख निखिल सतीश बुडजडे यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे. प्रचंड अशी विद्यार्थ्यांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते आणि आपण बघू शकतो शिवसेनेचे उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून टेंभी नाका शाखा प्रमुख निखिल सतीश बुडजडे यांच्या माध्यमातून हे भव्य दिव्य आयोजन दरवर्षी करण्यात येत असताना यंदाही आपण बघू शकतो विद्यार्थ्यांची प्रचंड अशी गर्दी आहे, उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि मोफत वह्या वाटप असेल, खाऊ वाटप असेल, या कार्यक्रमाला आपण बघू शकतो विद्यार्थ्यांची ही पालकांची ही एकच गर्दी झालेली आहे. कायमच विविध समाज उपयोगी कार्यक्रमांचं आयोजन निखिल बुडजडे यांच्या माध्यमातून टेंभी नाका परिसरामध्ये करण्यात येत असतं.
साहेब, आपण वेळात वेळ काढून काढून या कार्यक्रमाला आल्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे आपले हार्दिक आभार आणि सर्व महिला पदाधिकारी.